नाशिक ग्रामीण पोलिसांनी दोन गंभीर गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश मिळवले आहे. महामार्गावर ट्रक चालकांना चाकूचा धाक दाखवून लूटमार करणारा आणि जायखेडा येथे दुकान फोडणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगावातून अटक केला आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावरील टाके शिवार येथे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन मोटारसायकलींवरून आलेल्या चार जणांनी ट्रक चालक व क्लीनरला चाकूचा धाक दाखवून लूटमार केली होती. या घटनेत मोबाईल आणि रोख रक्कम मिळून तब्बल पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने लंपास करण्यात आला होता. इगतपुरी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे सचिन नामदेव घाणे, राहणार बारशिंगवे, तालुका इगतपुरी यास अटक केली. चौकशीत त्याने आणि त्याच्या साथीदारांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीस गेलेला मोबाईल आणि रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान दुसऱ्या कारवाईत जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत नामपूर शिवारात साखे रोडवरील ए वन इंटेरियर या दुकानाचे शटर फोडून एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांची रोकड चोरल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील आरोपी यासीन अख्तर मुश्ताक अहमद, वय चोवीस, राहणार मौलाना उमर चौक, आदमनगर, मालेगाव यास ताब्यात घेण्यात आले. त्याने आपल्या साथीदारांसह ही चोरी केल्याची कबुली दिली असून पुढील तपासासाठी त्यास जायखेडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या दोन्ही गुन्ह्यांच्या उकल प्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या यशस्वी मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वाडिवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभेरे तसेच अंमलदार प्रवीण काकड, संतोष दवडे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, शरद मोगल, योगेश पाटील, नवनाथ शियोळे, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, मयूर कांगणे यांनी सहभाग घेत उल्लेखनीय कामगिरी बजावली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.